Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापुरात गाजतोय चिमणी आणि लिंगायत समाजाचा मुद्दा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur लोकसभा मतदारसंघात सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी आता प्रचाराचा मुद्दा बनत आहे. लिंगायत समाजाला आजवर सत्ताधाऱ्यांनी नाही तर सुशीलकुमार शिंदेंनीच मदत केली आहे असं जाहीर वक्तव्य सिद्धेश्वर कारखान्याचे सर्वेसर्वा धर्मराज काडादी यांनी केलंय.
तर सातत्यानं शिंदे साहेबांकडे जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी ताबडतोब त्या कशा सोडवता येईल यासाठी प्रयत्न केलेला आहे.
सिद्धेश्वर कारखान्याचं क्षेत्र आणि सभासद पाच तालुक्यात आहेत, त्यामुळे मी प्रणिती शिंदेंसाठी पुढाकार घेऊन लिंगायत समाजाच्या माध्यमातून निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेन असं देखील धर्मराज काडादी म्हणालेत. गेल्या दहा वर्षात भाजपनं गलिच्छ राजकारण केलं असंही ते म्हणाले.
गलिच्छ राजकारण गेल्या दहा वर्षापासून आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळत आहे.
माढा लोकसभा मतदारसंघासाठी धैर्यशील मोहिते पाटील यांनी घेतला उमेदवारी अर्ज, मात्र आता आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या देखील नावाची जोरदार चर्चा. उमेदवारी अर्ज भरण्याच्या पहिल्याच दिवशी माढा लोकसभा मतदारसंघात एकही अर्ज दाखल नाही, मात्र Solapur मतदारसंघात व्यंकटेश महास्वामी यांचा एकमेव अर्ज दाखल.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur लोकसभा मतदारसंघासाठी अठ्ठावन्न जणांनी तर माढा लोकसभेसाठी चौसष्ट जणांनी घेतले उमेदवारी अर्ज. दिवसभर कधी थोडं ऊन, कधी ढगाळ वातावरण तर कधी पावसाचा शिडकावा. तापमानात मोठी घट झाल्यानं सोलापूरकरांना दिलासा. आमदार प्रणिती शिंदे यांच्यासाठी सुशीलकुमार शिंदे घेतायत विविध ठिकाणी बैठका, तर राम सातपुते यांच्यासाठी सुरू आहेत आमदारांच्या होम टू होम भेटीगाठी.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
बीआरएसच्या नेत्या कविता यांना पंधरा एप्रिलपर्यंत सीबीआय कोठडी.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंग म्हणाले, डायनासोरप्रमाणे काँग्रेस देखील आता नामशेष होणार. जयंत पाटलांचा हातकणंगलेत डाव, शिंदे समर्थक आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची घेतली भेट. धैर्यशील माने, राजू शेट्टींच्या अडचणी वाढणार. एका बाजूला राजा, दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्ता. शरद पवारांनी जनतेसमोर यंदाच्या लोकसभेतील सातारचं गणित मांडलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हत्येचा कट रचला जातोय, भाजपचे ज्येष्ठ नेते मधुकर चव्हाण यांचं खळबळजनक वक्तव्य.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
महाविकास आघाडीनं भाजपसोबत लोकसभेच्या वीस जागा फिक्स केल्या, प्रकाश आंबेडकरांचा आरोप. खासदार रणजित सिंह निंबाळकरांचं काम करणं शक्य नाही, ते आम्हाला त्रास देतात, फलटणमधील नेत्यांनी अजित पवारांकडे केली तक्रार. पंकजा मुंडेंचा विजय निश्चित असून येत्या निवडणुकीत त्या ऐतिहासिक मताधिक्यानं विजय नोंदवणार, धनंजय मुंडे यांची प्रतिक्रिया. एस टी महामंडळाच्या ई बसमध्ये गैरव्यवहाराचा संशय, कंत्राट रद्द करण्याची कामगार संघटनेची मागणी. अर्धनारी अवतार, डोळ्यात अंगार, अल्लू अर्जुनच्या पुष्पा टू चित्रपटातील सहा मिनिटांच्या सीनसाठी तब्बल ऐंशी कोटींचा आला खर्च.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
माजी क्रिकेटपटू नवज्योत सिंग सिद्धू म्हणाले, भारतीय संघाचा रोहित शर्मा वर्तमान तर हार्दिक पांड्या भविष्य आहे. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांची तब्येत बिघडली, रुग्णालयात दाखल. उदय सामंतांच्या शिष्टाईला यश, खासदार भावना गवळी यांची नाराजी दूर, प्रचारात होणार सहभागी. बिनशर्त पाठिंबा देतात सुनेत्रा पवारांच्या प्रचारपत्रकावर राज ठाकरे यांचा फोटो, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.